रात्रभर पावसाची टिपटीप सुरू होती, मी आठवणी मोकळ्या करीत होतो, मी आठवणी मोकळ्या करीत होतो. मित्रांनो नमस्कार. आता पावसाळा सुरू आहे आणि पावसावर एखादी कविता नाही असं होणार नाही. माझ्या माहितीप्रमाणे कुठलाही कवी, कुठलाही लेखक पावसाळ्यावर काही लिहित नाही असं होत नाही. दोन ओळी चार ओळी असेल काहीतरी लिहितो, पण पावसाळ्याचा आणि कवीचा फार जवळचा संबंध आहे. तर असा हा पावसाळा प्रत्येकाचा वेगळा असतो. प्रत्येकाला कधी आठवणीत नेतो, कधी दुःखात घेऊन जातो. आहे, चाललेलं आहे ते, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. आणि ते खरं खोटं ज्याचं त्याला माहीत असतं. मला वाटतं पावसाचा आणि कवीचा जो संदर्भ मी म्हटला की संपर्क किंवा पावसाचा आणि कवीचं नातं अतूट आहे. पावसाचा प्रत्येक थेंब त्याला आठवणी करून देतो, त्याला जागा करतो असं म्हणायला हरकत नाही. तर याच संदर्भातली कविता थोडी हळवी, भावूक अशी, पण प्रेमाची कविता आहे, प्रेमळ कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे टिपटीप पाणी. कधीतरी आठवतो पाऊस आणि हा संवाद होतो असेल घडलेला किंवा काही. असं म्हटलंय, रात्रभर पावसाची टिपटीप सुरू होती, मी आठवणी मोकळ्या करीत होतो. रात्रभर पावसाची टिपटीप सुरू होती, मी आठवणी मोकळ्या करीत होतो. तीच छत्री काढून मी उघड बंद केली, तीच छत्री काढून मी उघड बंद केली. तू सुद्धा रेनकोटची घडी उगा विस्कटली, तू सुद्धा रेनकोटची घडी उगा विस्कटली. आता त्या दोघांमध्ये जे काय घडलेलं आहे त्याचं हे थोडंसं चित्र आहे असं तुमच्या लक्षात येईल. तो पुढे म्हणतो, वॉलेट फाटकं मी पुन्हा पुन्हा कुरवाळलं, वॉलेट फाटकं मी पुन्हा पुन्हा कुरवाळलं, सुकल्या गजरातील फूल तूही गोंजारलं. त्याची एक ऍक्शन, तिची दुसरी रिॲक्शन असते. तिची आणि त्याची रिॲक्शन सारखीच आहे, फक्त वस्तू दोघांच्या वेगळ्या वेगळ्या आहेत. त्याने वॉलेट घेतलं, हिने गजऱ्यातलं फूल घेतलं. अशा ह्या आठवणी मोकळ्या होत राहिल्या आणि रात्रभर हे जागरण सुरू आहे. थेंबासोबत मी अश्रूंना मोकळी वाट दिली, थेंबांसोबत मी अश्रूंना मोकळी वाट दिली, अस्पष्ट हुंदक्यांनी तू पण त्यांना साथ केली.
अस्पष्ट हुंदक्यांनी तू पण त्यांना साथ केली. त्याला आठवत आहे की त्यावेळी आपण रडलो होतो, ते डोळ्यातून पाणी येत होतं, पण त्याला रडणं योग्य वाटत नव्हतं म्हणून त्याने थेंबांचा सहारा घेतला. तिलाही त्याची तिच्या भावना व्यक्त करायच्या, तर तिने काय केलं, अस्पष्ट हुंदके देत त्याच्यासोबत रडत होती. हा जिव्हाळ्याचा विषय आहे किंवा पावसाची आठवण आहे असं म्हणू आपण. रात्रभर पावसाची टिपटीप सुरू होती, रात्रभर पावसाची टिपटीप सुरू होती, मी आठवणी मोकळ्या करीत होतो. रात्रभर पावसाची टिपटीप सुरू होती, मी आठवणी मोकळ्या करीत होतो. रात्रभर बऱ्याच आठवणी गोळा झाल्या, रात्रभर आठवणी पाण्यात सोडित होतो. रात्रभर बऱ्याच आठवणी गोळा झाल्या, रात्रभर बऱ्याच आठवणी पाण्यात सोडित होतो. रात्रभर घेऊन थेंब थेंब अंगी भिजलो, रात्रभर घेऊन थेंब थेंब अंगी भिजलो, रात्रभर गात्रन गात्र चिंब करीत होतो. रात्रभर गात्रन गात्र चिंब करीत होतो. रात्रभर शुष्क नात्यांना रात्रभर शुष्क नात्यांना ओलावित होतो. रात्रभर पावसाची टिपटीप सुरू होती, मी आठवणी मोकळ्या करीत होतो, मी आठवणी मोकळ्या करीत होतो. श्रोते हो, मला वाटतं तुम्हाला यातून काहीतरी वेगळा भाव समजला असेल, अर्थ समजला असेल. तो काय समजला, कसा वाटला किंवा कविता कशी वाटली ते मला नक्की कळवा ही विनंती. धन्यवाद.